नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
संगमनेर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025मध्ये वाल्मिकी मेहतर समाजाने यंदा मतदानाचा जाहीर आणि एकमुखी बहिष्कार जाहीर केला आहे. गेले अनेक दशके या प्रभागात समाजाची तब्बल 450च्या आसपास मतदार संख्या असूनही स्थानिक नेतृत्वाला कायम दुय्यम स्थान दिले आहे, अशी भावना समाजात तीव्र आहे. आमच्या डोक्यावर उपरे उमेदवार लादले जातात, अशी टोकदार टीका समाजाने केली आहे. स्थानिकांना संधी मिळावी म्हणून समाजातील दोन महिला सदस्यांनी यंदा अपक्ष उमेदवारी दाखल केली होती. मात्र समाजाच्या बैठकीत झालेल्या एक मान्यतेच्या दोन्ही उमेदवारांनीही आपली उमेदवारी मागे घेतली आहे. आमच्या मतांचा जोगवा हवा असतो, पण आमचाच समाज कायम दुर्लक्षित राहतो. हा भेदभाव आम्ही सहन करणार नाही, असा संतप्त सूर समाजाने व्यक्त केला. पुढील 5 वर्षांसाठी हा निवडणूक बहिष्कार कायम राहील, असा ठरावही सभेत मंजूर करण्यात आला. समाजाने स्पष्ट इशारा दिला आहे की कोणताही उमेदवार आमच्या समाजाकडे मत मागण्यासाठी येऊ नये. या सभेला समाज प्रमुख, कार्यकर्ते, तरुण मंडळी, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तरुण कार्यकर्ते अभिजित जेधे यांनी समाजाचा निर्णय जाहीर करताना हा स्वाभिमानाचा लढा आहे, अशी ठाम भूमिका मांडली. यावेळी उद्धव जेधे, पत्रकार राजेश जेधे, कन्हैया कागडे, राजेंद्र तेजी, बबन काकडे, महेश जेधे, संतोष जेधे, दत्ता कागडे, सूरज चोगले, सूरज बागे, छोटू बागडे आदी मान्यवर उपस्थित होते.
कारण असं आहे, प्रथमतः जय श्रीराम सगळ्यांना. आम्ही प्रभाग क्रमांक 13मधून सगळे मतदार यादीमधले मतदार आहोत आणि आम्हाला फक्त आम्ही SC वार्डमधून आमचं उमेदवार देणार होते, पण आमचं प्रतिनिधित्व करण्यासाठी इच्छुक चार नेतृत्व करण्यासाठी इच्छुक उमेदवार होते, पण त्या चारही नेतृत्वाचा विचार कोणत्याही पक्षाने केला नाही. मी पक्षाचं नाव घेत नाही, पण कोणत्याही पक्षाने घेतला नाही, कोणत्याही नेत्यांनी घेतला नाही, कोणत्याही प्रतिनिधीने आमचा विचार केला नाही. म्हणून आमचे वाल्मिक समाजकडून ही मीटिंग ठेवण्यात आली होती. पण वाल्मिक समाजाकडून मीटिंगमध्ये हे संदर्भ निघाला की येणाऱ्या चालू इलेक्शनसाठी येणाऱ्या 2 तारखेला कोणीच इलेक्शनसाठी किंवा इलेक्शनच्या निवडणुकीच्या मतदानासाठी कोणीच आपलं मतदानचं योगदान देणार नाही. त्यामागचं कारण असं आहे की प्रभाग क्रमांक 13मध्ये इच्छुक उमेदवार जे होते त्यांचा विचार कोणीच केला नाही. आता मग 2000 काही गेल्या वर्षांपासून आमची उमेदवारी होती, पण आम्ही सगळ्या पक्षांचे, आता माझे मोठे बंधू आहे, आमचे काका आहे, ते सगळे इतर पक्षांसाठी काम करताय. ठीक आहे, 4 पक्षांपैकी ते एक पक्षाने तरी आमचा स्वीकार करायला पाहिजे होता, पण तेही केलं नाही. ते असं झालेलं आहे, प्रभाग क्रमांक 13 लग्न आहे ना, आम्हालाच आमंत्रण नाही आहे, म्हणून ते आम्हाला नको होतं. म्हणून 5 वर्षासाठी आम्ही मागे पाऊल टाकलंय. येणाऱ्या 5 वर्षानंतर जर आमचं प्रतिनिधित्व कोणाला दिसेल किंवा प्रतिनिधित्व आम्हाला कोणी स्वीकारू शकतं तर ती चांगली गोष्ट आहे, पण नाही स्वीकारलं तर आम्ही पुढच्या पंचवार्षीसाठी अजून उभे आहोत किंवा आम्ही पुढच्या पंचवार्षीसाठी आम्ही अजून 2 पावलं मागं जाण्याची आमची मानसिकता झालेली आहे. कारण की कोणी स्वीकारलं नाही स्वीकारलं हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण की स्वाभिमानासोबत आम्ही छेडखानी करू शकत नाही. आमचं SC कॅटेगरीसाठी आमचं बहुसंख्यक होतं, आम्हाला प्रभाग क्रमांक 13मध्ये SC कॅटेगरीला उमेदवारी द्यावी, पण उमेदवारी कोणी म्हणजे आम्ही इच्छुक असताना पण कोणी स्वीकारलं नाही आम्हाला,
तुम्ही हा बोर्ड लावल्यापासून तुमच्याकडे कोणता राजकीय पक्ष आलाय का तुमची म्हणणं?
कोणीच नाही आलं, कोणीच आलं नाही. त्यांना त्यांचे असं गैरसमज झाले की हे 400 375 मतदान आमच्या असले काय नसले काय, त्यांना असं झालं, कोणी विचारायलाच आलं नाही.
आणि जर
मग आमचं राखीव प्रभाग होता, आमचं SC कॅटेगरीमधला एखादा उमेदवार आम्हाला दिला असता तर आम्हाला आनंद झाला, तो विजयी होऊ या तो पराभव होऊ, पण त्यामागचं कारण असं आहे की आम्हाला कोणी विचारलंच नाही, आम्ही गेलो नाही अशातला भाग नाही. आमचे उमेदवार सगळीकडे जाऊन आले, पक्षाचं कार्य करताना आमचे मोठे बंधू गेले, काका गेले, सगळे गेले, पण त्यांच्या नजरेत आमचा एकही उमेदवार कॅपेबल नाही, याचं कारण ते देऊ शकले नाही किंवा ते त्यांनी दिलं तर आपण वाल्मिक समाज हा शब्द देऊन पाळणारा समाज आहे, त्यामध्ये संगमनेरकर आहे आम्ही, आमचे 650 लोक आहेत, पण मतदार करण्यासाठी आमचे 400 375 मतदानाचं त्यांना व्हॅल्यूच राहिली नाही. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 13 प्रभाग क्रमांक 13 लग्न आहे, आम्हालाच आमंत्रण नाही, इतर प्रभागातले लोकांना आमच्यामध्ये टाकलं, आम्हाला तो प्रतिनिधित्व स्वीकार आहे का किंवा तो प्रतिनिधी आमचं प्रतिनिधित्व करू शकतं का याची कोणी गॅरंटी घेतली, आम्हाला स्वीकारच नाही ना. आमचं पाहिल्यानंतर घोडेकर माळ्यांनी पण तसा बहिष्कार टाकला, अजून 2-3 प्रभागातल्या लोकांनी टाकला, मातक समाजांनी टाकला. काही त्यामागचं कारण, त्यामागचं नाराजगी तुम्ही पहिले ओळखून घ्या. तुम्ही आमच्यासाठी आधी पण होती, यानंतर पण असेल, पण आता वेळेकाळी तुम्ही आमच्यासाठी नाही तर मग त्याची व्हॅल्यू आमच्या नजरेत शून्य झाली ना. आम्ही हिंदुत्वाचं काम करणारे लोक आहे आणि त्यात आम्ही भांगी समाज आहे, त्याच्यामुळं आमचा स्वीकार यापुढं करावा किंवा करू नये हा राहिला त्यांचा प्रश्न. पण आम्ही आमचं भंगी समाजामध्ये वाल्मिक मेहतर समाज हा हिंदू कार्य करत आलाय, आम्ही पुढचे 5 वर्ष हिंदू कार्य करू आणि अजून जोराने करू.
बरोबर, तुम्ही तुमचं अस्तित्व दाखवून देणार म्हणजे?
अस्तित्व दाखवून देण्याचा भाग असा आहे, संगमनेरमध्ये असं होतं किंवा महाराष्ट्रामध्ये आजची वेळ अशी आहे, जो हिंदू इतका काम करेगा वही देश पे राज करेगा. पण संगमनेरमध्ये जे कट्टर हिंदुत्ववादी सगळे संघटना आहेत त्यांनी पण आमचा विचार केला नाही. वाद झाले का वाल्मिक मेहतर समाजाचा एक तरी मुलगा त्यांच्यामध्ये मदतीला असतो. कोणी गेलं, कोणी एक्सपायर झाला, कोणी आजारी असला तरी आमच्या समाजाचा एक तरी मुलगा त्यांच्यामध्ये असतो. कोणाची अडचण आली तरी आमचा समाज त्याच्यामध्ये असतो. एवढं करून जरी आमच्या समाजाला जर तुम्ही पाठपुरावा करताना किंवा शेवटच्या क्षणी तुम्ही आमचा विचार करत नसाल तर मग वाल्मिक समाज कुठंतरी कमी पडला. आम्ही 5 वर्ष तो 5 वर्षामध्ये तो येत्या 5 वर्षामध्ये भर काढून देऊ किंवा आमची जी नाराजगी आहे तुम्ही ती धरावी किंवा काहीतरी आमचा तिकडं मार्ग काढावा. पण आम्ही हिंदुत्वाचं कार्य करून 5 वर्ष पुढचे काढणार आहोत. पुढचं प्रतिनिधित्व आम्ही चांगलं देण्याचा प्रयत्न करू, जो तुम्हालाही पसंत राहील आणि आम्हालाही पसंत राहील.
सुनीता कुंदन जेधे यांनी अपक्ष फॉर्म भरला आहे.
हां
तर मग आता तुम्ही मतदानावर बहिष्कार टाकला, तर मग ते फॉर्मचं
हां सुनीता कुंदन जेधे यांनी अपक्ष फॉर्म भरला आणि आमच्या वहिनी रुपाली घोगले म्हणजे जेधे, माझ्या भावाची बायको आहे, त्यांनी सुद्धा फॉर्म भरला. ठीक आहे, दोन वेगळे पक्षांकडून ते प्रतिनिधित्व दाखवायचा प्रयत्न केला त्यांनी, परंतु ते आम्हाला त्यांनी स्वीकारलं नाही म्हणून आम्ही समाजाची मीटिंग घेतली. दुपारी झालं होतं की मतदानासाठी बहिष्कार करायचा, पण बहिष्कार करताना फायनल मीटिंगमध्ये हे संदर्भ निघाला की येत्या निवडणुकीला मतदान तर कोणी करणारच नाही आमच्यापैकी, बाकी करायचं कोणी हे त्यांनी ठरवायचं, करणार नाही. पण जे आम्ही 2 अपक्ष उमेदवार होते आम्ही पण स्वतः माघारी घेतलेली आहे. बाकी जे कॅन्डिडेट होतील त्यांनी त्यांचं विजयी रथावर चालायचं आहे आणि आमची साथ या 5 वर्षासाठी स्वीकारायची नाही आहे.
भाऊ, नाव काय आहे तुमचं?
माझं नाव Harshal Jedhe. Thank you. Thank you.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, 9850425115.